sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सावंतवाडी शहरात मंत्री दीपक केसरकर यांच्या विरोधात अचानकपणे बॅनर झळकल्याने सर्वत्र चर्चा सुरू झाली आहे. अज्ञाताकडून हे बॅनर लावल्याचे त्यावरील मजकुरावरून कळते. हे बॅनर मालवणी भाषेत लिहिण्यात आले आहेत. त्यात केसरकरांनी जनतेची कशी फसवणूक केली हे त्यात लिहिले गेले आहे. हे बॅनर कोणी लावले असावेत याबाबत अद्यापपर्यंत कळू शकले नाही. मात्र या बॅनरची सावंतवाडी शहरात मात्र सकाळपासून जोरदार चर्चा सुरू आहे.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.